शेतीला आधुनिक तंत्रज्ञानाची जोड, यांत्रिकीकरण, फळबागांना बळकटी, पाण्याची बचत आणि अन्न प्रक्रियेतून शेतकऱ्यांना समृद्धी मिळावी यासाठी शासन प्रयत्नशील असल्याचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी सांगितले. ते राधानगरी तालुक्यातील नरतवडे येथे आयोजित शेतकरी मेळावा आणि कृषी समृद्धी योजना शुभारंभ सोहळ्यात बोलत होते. या मेळाव्यात शेतीपूरक विविध प्रकारचे स्टॉल लावण्यात आले, तसेच योजनांची माहिती देण्यात आली. विभागीय कृषी सहसंचालक बसवराज मास्तोळी, कृषी अधिकारी जालिंदर पांगरे, डॉक्टर सुनील कराड, नाथनाव कराड, अरुण डोईफोडे, भालचंद्र मुंडे, अविनाश साळुंके आदींनी मार्गदर्शन केले. शेतकऱ्यांनी या मेळाव्यास गर्दी केली होती. यावेळी कृषी अधिकारी अरुण भिंगारदेवे, पोपट पाटील, किरण पाटील, एकनाथ गुरव, महादेव कुडे, भूषण पाटील, दिलीप आदमापुरे, कुंडलिक तामकर, सुनील कांबळे आदी मान्यवर उपस्थित होते. बीपीएनसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.